तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता ऑफिसला जाण्यासाठी रेडी होते. देवपूजा वगैरे तर झालेली आहे. कपडे चेंज करायचे आहेत, ऑफिसचे कपडे घालायचे आहेत. सो केळी वगैरे आणलेले आहेत, ते केळी वगैरे खातो, थोडा पाणी वगैरे पितो, कारण की डॉक्टरनी स्टोनचा प्रॉब्लेम सांगितला मला पुन्हा एकदा. सो आधी पण होता, सो आता पुन्हा एकदा झालाय. सो खूप पाणी पियायला लागतंय. सो आता पाणी पिऊ आपण, केळी वगैरे खाऊ आणि मग क- खाली टिफिन वगैरे घेऊ ताईंकडनं आणि मग आपण आपल्या प्रवासाला निघू.
सो आता आपण केळी खाऊ, केळी.
सो आता सगळं आवरलंय, बॅग घेतो, टिफिन घेतो आणि निघतो. सो चला गाईज. आमच्या गटरात नाही बघा धुका येतोय, धुका. हे बघा, हे बघा, आमच्या गटरातून धुका येतोय. काहीच धुका नव्हता तो, हा धूरवाला होता जो गटरात धूर सोडत चाललेला. मला वाटलं की काय झालंय बघा, गटरात मच्छर बिच्छर नको होण्यासाठी हे धूर सोडतायत. तर मला वाटलं की धुका येतोय गटरातून. सो ह्या लोकांनी धूर सोडला होता गटरामध्ये. धूर म्हणजे, आणि हा आम्ही लहानपणी हा धूर म्हणजे नगरपालिकेला सोडायचे ना गाव गाव गावात, तेव्हा आम्ही या धुरामध्ये खेळायचो. लय भारी वाटायचं, आई धूर बीर येतोय या धुरात असं लय भारी वेगळंच वाटायचं. आणि आता बघा, सो हे पाहिजे दर आठवड्यातून किंवा महिन्यातून असं सोडलं पाहिजे, कारण की आता जे डेंग्यू बिंगू होत आहेत त्यामुळे हे चांगलं आहे. नवी मुंबई is best असं मला तरी वाटतं, कारण की स्वच्छता आहे, साफसफाई आहे. मी आहे ना आता अशी व्हिडिओ वगैरे बनवतो ना येता जाता, तर लोक अशी बघतात जसं काय मी काहीतरी वेगळंच करतोय. म्हणजे काय, म्हणजे लोकांनी कधी काय बघितलं नाहीत का ह्या गोष्टी, ब्लॉगिंग वगैरे बघतात तर युट्यूबला सगळेच, पण जेव्हा शूट करत असतो तेव्हा असे बघतात की बापरे बापरे, मी काहीतरी असं जगा वेगळंच करतोय. मला आधी या गोष्टींचा सगळ्यांचा लय फरक पडायचा की मी जेव्हा असं शूट वगैरे करायचो तेव्हा असं वाटायचं की यार लोक काय बोलतील, काय वागतील.
सो आता मला या लोकांचा काहीच फरक नाही पडत, लोक काहीही बोलू दे, कारण की लोकांचा कामच आहे बोलणं. ते जर नाही बोलणार तर आपली प्रगती नाही होणार. सो आजचा topic आपण ह्या topic वरती बोलू शकतो की लोक काय बोलतील. कारण की मी नवरात्रीमध्ये, तुम्हाला पण माहित असेल की नवरात्रीमध्ये मी दर वर्षी एक व्हिडिओ बनवतो. सो मी मागच्या वर्षी पण एक व्हिडिओ बनवलेली की लोक काय बोलतील ह्याच्यावरती, ते तुम्ही युट्यूबला जाऊन सॉरी इंस्टाग्रामला जाऊन पाहू शकता. व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला ती ह्याचा व्हिडिओचा स्क्रीनशॉट पाठवतो, दाखवतो. सो ती व्हिडिओ जाऊन बघा की लोक काय बोलतील. लोक चांगलं झालं तरी पण बोलणार आहेत, लोक वाईट झालं तरी पण बोलणार आहेत. म्हणजे लोकांच्या पोटात दुखतं की चांगलं झालं तर शक्यतो कोणी येणार नाही बोलायला की अरे वा चांगलं केलंस तू असं तसं. पण तुमच्याकडून काय पण वाईट होऊ द्या, बघा तुमच्या लगेच घरी येणार, तुमच्या आई वडिलांना बोलणार, हा तुमचा पोरगा असा आणि तुमचा पोरगा तसा आणि तुमची पोरगी अशी आणि तुमची पोरगी तशी. काय गरज आहे भाई तुम्हाला? तुम्ही तुमचं बघा की तुम्हाला काय त्याच्यात पैसे भेटतात का? लोक काय बोलतात, लोकांना काय त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं नाही ठेवायचं. आपण आपलं काम करायचं. आज उद्या जर माझा जॉब बिब सुटला तर लोक काय पोसायला येणार आहेत का? नाही येणार आहेत. ते उलट काय बोलतील की तुमचा पोरगा जॉब नाही करत, घरी बसून असतो, हे असतो ते असतो. लोकांचं काम आहे बोलणं, ते बोलणारच. ते नाही बोलणार तर आपली प्रगती नाही होणार, आणि आपली प्रगती नाही जाणार नाही होणार तर मग त्यांच्या पोटात कसं दुखणार? सो इग्नोर करायचा सगळ्या गोष्टी आणि आपण आपल्या पायावरती, आपण आपल्या रस्त्यावरती चालत राहायचं बस, बाकी काय नाही. आता मी पोहोचलोय ऑफिसला. सो ऑफिसला आता ऑफिसच्या गेटवरती, अजून ऑफिसला पोहोचलो नाही. समोसा वगैरे घेतलाय टी ब्रेकला खायला, कारण की भाऊ आता जिमला जातो, वाघ आता जिमला जातो, मग आता काय ते खायला बियायला पाहिजे. एक समोसा पाव घेतलेला आहे. चलो गाईज.
सो आता मी पोचलोय ऑफिसला. आता जातो नेहमीप्रमाणे फोन लॉकरला ठेवतो आणि मग आपण डायरेक्ट लंच ब्रेकला, नाही तर मग डायरेक्ट सुटल्यावर भेटू. बाय.
सो गाईज आता आपल्याला कोण भेटलंय बघा, प्रवीण महाराज मोरे हे आपल्या महाड तालुक्यातले सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत. सो ते आता आपल्याला भेटलेत, आपल्याच ऑफिसला, आपल्याच टेबलच्या समोर बसतात. माझे जसे मी माझ्या आयुष्याचे एल लावून घेतलेत तसेच मी त्यांना त्यांच्या आयुष्याचे एल लावण्यात मदत करतोय. सो तुम्हाला काही या गोष्टीवरती बोलायचंय?
अगदी बरोबर.
एक कीर्तन होऊन जाऊ द्या.
आताच
हा घ्या, रेडी.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
वा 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 वा, खूपच छान असं आम्हाला येता येता जे आमचे जे प्रवीण मोरे गाववाले भेटलेले आहेत, त्यांनी जो अभंग, जो काय कीर्तन आम्हाला जो ऐकवलाय, त्याच्याबद्दल आम्ही अं, वीस तोफांची अशी अं, सलामी देतो आम्ही त्यांना.
गोड अशा वाणीतून.
बघा गाईस, म्हणजे अशी एवढी लोक आहेत ज्यांची आवड निवड वेगळी असून सुद्धा पण त्यांना पण जॉब करायला लागतंय, कारण की ह्या ज्या गोष्टी आहेत आवडी निवडीच्या, त्या प्रत्येकच गोष्टीला.
तो दसऱ्यामध्ये कार्यक्रम होता पण तो गेला नाही. कीर्तन होते पण गेला नाही.
हा, कुठं कीर्तन होते?
गावी महाडला गावात कीर्तन होतं, तो पण गेला नाही.
महाड गावीला, महाडला गावी कीर्तन होते, पण तो गेला नाही का तर जॉब यांना सुट्टी दिली नाही म्हणून.
तेव्हा तेच नाही.
मग असं आहे, काय करणार भाऊ, तरी पण तो जोपासतो या सगळ्या गोष्टी, रियाज वगैरे करतो तो घरी व्यवस्थित सगळ्या गोष्टी करतो. सो गाईज, आत्ता मी चाललो होतो घरी, पण आज सकाळी उठल्यापासून आहे ना थोडा अशक्तपणा वाटतंय आणि सर्दी झाल्यासारखं वाटतंय, घसा पण लय खवखवतोय. तर तिथं जाता जाता एक हे आहे, स्टॉल आहे, आता तिथं जरा सूप पितो, व्हेज सूप. सो आता सूप वगैरे आलेला आहे, जरा सूप पितो, कारण की लईच थंडी, थंडी बोलतोय, लईच सर्दी झाले. जरा सूप पिऊन जरा बरं वाटेल. तो सूप वगैरे पितो आणि जातो घरी. सो गाईज, आता मी चिक पनीर चिल्ली पण मागवले, जरा खातो पितो. आणि कसं आता जिम वगैरे लावले तर आता जरा पनीर बिनीर खायला पाहिजे ना, सूप आणि पनीर. काहीच एवढा तिखट आहे भाई, सर्दी तर माहित नाही जाईल का नाही, पण डोळ्यातलं पाणी नक्कीच जाईल. लय तिखट आहे भाई, पण एक नंबर आहे. दोन तीन थेंब पडले शेंबडाचे सूप मध्ये, पण एकटाच आहे म्हणून कळलं नाही, गपचूप खाऊन टाकला. तो मी आता आलोय सुकापुरी खायला, कारण की लय भूक लागले. नेहमी इथला सुकापुरी खातो, सुकापुरी नाही, मी इथना रोज अं, दहीपुरी नाही तर शेवपुरी खातो, पण मी आज इथं सुकापुरी खातो. सो आता नाश्ता वगैरे झालेला आहे. मी पहिला सर्दी झालेली, सर्दी झाले म्हणून मी मंचान सूप घेतला, कारण की तिखट तिखट जरा बरा वाटत. नंतर मग इच्छा झाली, मग मी चिकन सॉरी चिकनच येतोय तोंडात, अं, पनीर चिल्ली घेतली, पनीर चिल्ली खाल्ली. मग नंतर मग इच्छा झाली सुकापुरी खायची, मग सुकापुरी खाल्ली. सो आता पोट झाले पॅक. सो आता घरी जातो पटकन, आज लेट झाले, सव्वा आठ इथंच वाजले. सो घरी जातो पटकन, फ्रेश वगैरे होतो, डब्बा वगैरे धुवायचा आहे ते मी जिमवरनं आल्यावर धुतो. सो आता पटकन घरी जातो, फ्रेश वगैरे होतो आणि जातो जिमला. पण आज जिमला काय जास्त वर्कआउट करणार नाही मी, कारण की ऑलरेडी सर्दी आणि खोकल्यामुळे ना अशक्तपणासारखं वाटतंय. सो आज काय जास्त मारणार नाही, नॉर्मली करू. आता जिम लावलेच आहे, पैसे भरलेच आहेत, तर नॉर्मली जरा काहीतरी वर्कआउट करू आणि साडेनऊ वाजेपर्यंत आपण रिटर्न येऊ. सो आता घरी जाताना असा विचार करत होतो की केळी वगैरे घेऊन जातो, म्हणजे जरा केळी वगैरे खाईन आणि मग जिमला जाईन. पण नंतर आठवलं की अं, काल केळी नेलेली त्यातली मी सकाळी दोनच खाल्लेत आणि बाकीची केळी आहेत. सो माझ्या मागं चंद्र बघा, गेला तो बिल्डिंगच्या मागं. मस्त चंद्र दिसत होतो माझ्या मागं, एक नंबर. थांबा येईल बघा आता परत. काल कोजागिरी पौर्णिमा होती ना, सो आज चंद्र खूप भारी दिसतोय. हा, तर मी बोलत होतो <clears throat> की काल जी केळी नेलेली त्यातली दोन मी सकाळी खाल्ली. सो आता जो असतील केळी ती खातो आणि मग मी जिमला जातो. सो आता जस्ट घरी पोचलोय, आता फ्रेश वगैरे होतो पटकन आणि मग जिमला जातो, कारण की आता वाजलेत सव्वा आठ. सो जास्त वेळ नाही भेटणार. सो आता मी चाललोय जिमला, निघालोय, आवरून बिवरून झालंय, कारण की निघालो, डबा तसाच ठेवला धुवायचा, तर मग घरी गेल्याच्या नंतर जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ताट वगैरे धुईन, तेव्हाच मग डबा पण धुईन. सो आता मी चाललोय जिमला.
सो मी आत्ता पोचलो आहे जिमला. सो आता थोडंफार वर्कआउट करू आणि आपण लगेच घरी निघू. सो ही माझी जिम आहे. हा वरचा अपार्टमेंट आहे आणि ह्याच्या खालती पण एक खालचा अपार्टमेंट आहे. असे दोन अपार्टमेंट आहेत. सो आज आपण लेग पण मारतोय, कारण की आपण दोन दिवस थोडं नॉर्मलच मारतोय, म्हणजे मिक्सच मारतोय. सो काल पण लेग मारले आणि आज पण थोडं लेग मारतोय.
सकाळसाठी काहीतरी घेऊन जाऊ काय असा विचार चाललाय माझ्या मनात, पण काय घेऊन जाऊ, उद्या आहे बुधवार ना, बघू जाता जाता अंडी वगैरे घेऊन जातो, म्हणजे सकाळी उकडता येतील, उकडून मग टिफिनला घेऊन जातो, टी ब्रेकला वगैरे खाता येईल, आणि टी ब्रेकला नाहीच खाल्लं तर मग लंच ब्रेकला खाता येईल. सो बघू, अंडी बिंडी चालू करू आपण थोडं हळूहळू हळू थोडं सगळ्या गोष्टी चालू करू आपण. आणि ते हे पण आणले, तो मिक्सर जो आणलेला आहे मी, त्याची पण अजून ट्रायल घ्यायची, अजून त्याची पण ट्रायल नाही घेतलेली आहे. ते आपण ती जी ट्रायल गुरुवारी घेऊ, म्हणजे परवा घेऊ. मग उद्या जिमवरनं जाताना मी काहीतरी केळी वगैरे घेऊन जातो, दुधाची एक छोटी पिशवी घेऊन जातो, आणि बदाम काजू तर घरी आहेतच फ्रीजमध्ये, खजूर पण आहे. सो मग त्याचा आपण एक मिल्क ज्यूस मिल्क ज्यूस करू, त्याचा बनाना शेक करू आणि मग तो एकदा ट्राय करू. फक्त ट्राय करायचं की त्याच्यामध्ये होतंय की नाही, तर त्याच्यात नसेल होत तर मग तो रिटर्न पाठवायला आणि मग त्याच्यापेक्षा थोडं काहीतरी मोठं घ्यायला.
सो बघू, करू काहीतरी. सो आता जाताना फक्त आपल्याला अंडी घेऊन जायचे बस. सो आता अंडी पण घेतलीत उद्यासाठी. तो गाईज, आता जेवण आलेलं आहे आपलं. सो आज जेवायला आहे भात, भाकरी आणि ही आहे बिरड्याची भाजी. बिरड्याची म्हणजे वालाची, कोण वाल बोलतो, कोण बिरडा बोलतो. सो ही माझी फेवरेट भाजी आहे, फेवरेट भाजी. सो ही आम्हाला गणपतीमध्ये पण, आम्ही ज्या दिवशी गणपतीचा पहिला दिवस असतो त्या दिवशी पण बनवतात. आमच्या घरी इकडे महाडला उपवास असेल तरी पण बनवतात. जेवण जात नसेल, ताप आला असेल तरी पण बनवतात. म्हणजे ही माझी फेवरेट भाजी आहे. सो मी आता जेवतो, तुम्ही पण या जेवायला. तुम्ही पण जेवला नसेल तर तुम्ही पण जेवा. सो जेवतो आणि मग मी तुम्हाला मेसेज कर, सॉरी, मी तुम्हाला भेटतो. बाय. सो आता जेवण वगैरे झालंय फायनली आणि आता जरा सर्दीसारखं लयच वाटतंय, नाक बीक जामच जाम झालंय नाक. सो जरा वाफ वगैरे घेतो, गोळ्या वगैरे खातो थोड्या, माझ्याकडे ज्या आहेत सर्दीवरच्या, खोकल्यावरच्या औषध घेतो आणि झोपून जातो. सो आपण भेटू डायरेक्ट उद्या. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.